Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात झाली म्हणजेच नव नवीन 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 दिवसाची नवीन सुरुवात झाली असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर मस्त अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली. थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, म्हणजे थोडक्यात तुम्ही त्याला हिवाळासुद्धा म्हणू शकता. तर सुरुवातीलाच इतकी थंडी वाजत आहे, समजत नाही आहे पुढं किती थंडी वाजणार आहे किंवा काय काय त्रास वगैरे होणार आहे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत थंडीच आणि सकाळी उठल्यापासून परत झोपेपर्यंत थंडी असं आहे. कधीच म्हणजे दुपारी पण ऊन वगैरे इतकं छान वाटत आहे ना, म्हणजे उन्हामध्ये बसा वगैरे असं काहीच वाटत आहे. आणि सकाळीसुद्धा आता कुठे रूम वगैरे असतात तर पूर्णपणे पॅक असतात, तिथं पण थंडी तर खूपच जास्त वाजते. जसं की आमच्याकडे वगैरे सगळं ऊन वगैरे इतकं काही येत नाही एक एक वेळेस, पण त्यामुळे जास्त थंडी वाजते. आणि राजला पण सकाळी स्कूलला वगैरे जायला तोच प्रॉब्लेम येतो आहे. तर अशाच गप्पा गोष्टी मी तुमच्यासोबत मारते. तर गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि माझं बाळ नेहमी आनंदी असतो आणि तुम्हा सर्वांना सुद्धा नेहमी आनंदी राहायला सांगत असतो. तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ फॅमिली. मस्त अशी मॉर्निंग झाली. थंडीवरून मी तुम्हाला सांगते, थंडी इतकी वाजत आहे. जे चहा पित आहेत ना त्यांच्यासाठी बेटर म्हणजे बेस्ट आहे थंडी, काहीच नाही वाटत आहे. पण ज्यांना चहाची सवय वगैरे नाही आहे, ज्यांना चहा पीची सवय नाही किंवा आवडत वगैरे नाही किंवा नाहीच घेते चहा त्या अगोदरपासून, त्यांच्यासाठी खूप अवघड आहे. तर मी नाही घेते यातली पण नाही किंवा घेते यातली पण नाही, घेते पण कधीतरी असं म्हणू शकतो. एक मंथमध्ये दोन चार वेळेस वगैरे, पाच वेळेस असं काहीतरी म्हणू शकतो. एका आठवड्यामध्ये एक वेळेस असं म्हणू शकतो. ते पण खूपच इच्छा वगैरे झाली तर घेते. आता तर थंडी आहे, आता तर एका आठवड्यामध्ये एक वेळेस तर बनतच आहे चहा. तर मी आता घेणार आहे चहा वगैरे आणि त्यासोबत बिस्किट वगैरे असं काहीतरी घ्यायचं होतं, पण ते आता माझ्याकडे आहे अवेलेबल, पण कुठं आहे नेमकं ते समजत नाही आहे. पण आता जे बिस्किट माझ्या डोळ्यासमोर येणार आहे, जे अवेलेबल आहे ते बिस्किट मी आता घेणार आहे. आणि मस्त असं थोडंसं चहा घ्यायचं आहे. माझं चहाचं प्रमाण खूप कमी आहे बरं का, कारण हसायला येईल, त्राससुद्धा हसतो मी जेव्हा चहा घेते. एक जो इतका कप असतो ना त्यापेक्षा हाफ म्हणलं आणि हाफमधला हाफ इतका माझा चहा असतो. मग तो कितीही मोठा कप असू दे किंवा छोटा कप असू दे, किंवा मी कधी कधी वाटीमध्ये सुद्धा पिते. तर मोठा कप नाही आहे आता सध्या आहे बाजूला, पण आता मी वाटीमध्ये घेणार आहे चहा आणि त्यामध्ये एकदम छोटासा घ्यायचा आहे, थोडासा घ्यायचा आहे. आणि एक दोन बिस्किट आहेत ते मला खूप आवडतात, जे की राजने खाऊन ठेवलेले आहेत, आता ते माझ्यासाठी राहिलेले आहेत, ते फक्त माझे आहेत. तर आता ते घ्यायचं आहे मला.
तर ते बिस्किट आणि चहा घेते आणि नंतर ब्लॉग कंटिन्यू करते, कारण थंडी वाजायली खूप, आत्ताच फ्रेश झाली, देवपूजा वगैरे माझ्यावरून झाली, स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे. पण आता तरी मला थंडी वाजत आहे, त्यामुळे काही सुचत नाही. आणि थंडी वाजते म्हणून मला चहा प्यायचा नाही आहे, मला ते बिस्किट दिसलेत आणि ते मला थोडंसं चहासोबत टेस्ट करायचं आहे, त्यामुळे मला चहा प्यायचा आहे आणि थोडीशी इच्छा पण आहे चहा प्यायची. बनवून घेते चहा पटकन आणि गप्पा मारते.
मी तुम्हाला सांगत असते, जेवण करायला बसायच्या अगोदर पाण्याचा ग्लास जवळ घेतला पाहिजे, ते तर माझी सवय आहे आणि ते मी राजलासुद्धा लावलेली आहे. पण सर्वात महत्त्वाचं, जेव्हा कधी मला चहा वगैरे घ्यायचा असतो ना, तर तेव्हासुद्धा मी अगोदर पाण्याची बॉटल किंवा पाण्याचा ग्लास जवळ घेत असते. तर आता बॉटल होते तिकडे फ्रीजमध्ये, थोडंसं थंड पाणी पिऊ वाटत होतं, मग काय आणलं मस्त थोडंसं नॉर्मल असं थंड पाणी होतं, घेतलं पाणी वगैरे. आता घेतोय आपण बंटेला मस्त गरमागरम चहा. थंडी तर खूप आहे, तरी मला आज थंड पाणी प्यावंसं वाटत होतं. तर हे बिस्किट खूप छान आहे टेस्टला, तर मी अधूनमधून कधी खात असते, पण आज मला चहासोबत टेस्ट करावंसं वाटत होतं, माहिती नाही का बरं, पण खूप इच्छा झालेली. तर मी असं पण नेहमी खात असते जेव्हा मला अधूनमधून कधी इच्छा वगैरे होत असती, पण जेव्हा कधी घरी आणलं ना तेव्हा राज काय ठेवतच नाही बरं का, त्यामुळे कुठे तर छुपारुस्तम काम करून मला हे बाजूला ठेवावं लागतं. तेव्हा मला कुठे एक ते दोन बिस्किट त्यामध्ये भेटत असतात. तर पूर्ण बॉक्स माझ्या बाळाने रिकामा केलेला, ऑलरेडी एक आणलेला, तो पण आम्ही दोघांनी खाल्लेला होता, पण यामधला काय फक्त दोनच माझ्यासाठी राहिलेले, ते पण दोन आता आपण खाऊन घेऊया म्हटलं. तर हे आहे चॉकलेट बिस्किट, मला खूप आवडतं. तर हे थोडंसं जाडसर असं टाईपमध्ये येतं. राज ह्याला ब्राऊन कलरची इडली आहे असं बोलतो आणि मम्मा अशी चॉकलेटची इडली बनवणं असं तो सांगत असतो. तर त्याचं तर नेहमी वेगळंच काहीतरी असतं, याचं ते बनव त्याचं हे बनव असं काहीतरी सांगत असतं. जेव्हा मी त्याला तांदळाची इडली व्हाईट कलरची बनवून देते ना, तर तो बोलतो मम्मा हा चॉकलेटमधला असला इडली बनव ना, मला खूप आवडते. तर फायनली माझा चहा इकडे झाला आहे रेडी. तोपर्यंत मी हाफवालं बिस्किट इकडे ट्राय केलं, म्हणजे टेस्ट केलं. आता माझा चहा रेडी झाला आहे, तर घेऊयात आपण आता गरमागरम असा चहा. तर बघा माझ्या चहाचं मेजरमेंट तुम्हाला दाखवत आहे मी, हाफमधलं पण हाफ आहे.
तर मग घेऊयात आपण गरमागरम चहा आणि बिस्किट. कुठलं पण बिस्किट ना चहामध्ये डुबवलं ना खूप लवकर असं नितळून जातं. तर कुठलं जाड असतं त्यामुळं थोडासा वेळ लागतो. तशाच काहीतरी गोष्टी आहेत, लवकर आपण कुठल्या गोष्टीमध्ये बांधलो जातो, लवकर कुठल्या गोष्टीमध्ये मिक्स होतो आणि कधी कधी खूप स्ट्रॉंगमध्ये खूप विचार करून काही गोष्टीमध्ये गुरफटला जातो. अशाच काहीतरी चहा आणि बिस्किटेची कमाल आहे म्हटलं तरी चालेल. तर मला तुम्हा सर्वांना एकच सांगायचं आहे, लवकर कुठल्या तरी गोष्टीमध्ये गेलं पाहिजे. लवकर असं कुठलं तरी नातं एकत्र जवळ आणल्यापेक्षा ना त्या अगोदर खूप सारा वेळ विचार वगैरे केला पाहिजे, कारण आपण त्याच्यामध्ये डुबलो की नंतर मग डुबलोच म्हणून समजायचं, असंच काहीतरी. तर मग इथं दोन ते चार गोटाचा मी माझा चहा घेतला आणि फिनिश केला चहा. एक नंबर आणि टेस्ट होता बरं का. तर मला तुमच्यासोबत मस्त अशा खूप साऱ्या गप्पा गोष्टी तर मारायच्या असतात, पण ब्लॉग ही छोटा असतो त्यामुळे प्रत्येक ब्लॉगमध्ये थोड्या थोड्या गोष्टी गप्पा मारत असते. Bye bye.